लोकसभा निवडणूक निकालाबाबत राजकीय विश्लेषक, राजकीय पक्ष वेगवेगळे तर्क लावत आहेत. भाजपला उत्तरेतील त्यांच्या गडात तगडी लढत मिळते, तर तेलंगणा, ओडिशा आणि पश्चिम बंगाल या राज्यात भाजपला फायदा होताना दिसतोय असं बोललं जात आहे. झालेल्या सहा टप्प्यात नेमकं काय चित्र पाहायला मिळालं या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी आदिती. या विषयाबद्दल बोलत असताना काही मुद्दे पाहणं गरजेचं वाटतं. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे ही निवडणूक वेगळी ठरली आहे. म्हणजे या निवडणुकीचा अभ्यास करताना एक गोष्ट स्पष्ट दिसते की यंदा कोणतीही लाट दिसत नाहीये. गेल्या दहा वर्षात झालेल्या निवडणुका पाहिल्या तर ही निवडणूक निश्चितच वेगळी आहे. काही ठिकाणी सरकारबद्दल असंतोष दिसून आला असला तरी सगळीकडेच असं चित्र नाहीये. राष्ट्रीय पातळीवरील मुद्द्याचा आधार घेऊन विरोधकांना फायदा घेता आला नसला तरी विरोधकांकडे असलेले स्थानिक मुद्दे प्रभावी ठरले आहेत. यातला दुसरा मुद्दा म्हणजे सोशल मीडिया आणि मतदार. आपल्या देशात बऱ्याच ठिकाणी मतदान करणे हा भावनात्मक निर्णय असल्याचं दिसून येतं. सोशल मीडियावर इंडिया किंवा महाविकास आघाडीची हवा मोठ्या प्रमाणात दिसून आली असली तरी एक सायलेंट मतदार आहे जो निवडणूक होण्याआधीच आपण कोणाला मतदान करायचे आहे हे निश्चित करत असतो. सोबतच सोशल मीडियावर जी चर्चा आहे त्यातून दोन प्रमुख वर्ग गायब झाला असल्याचं दिसतंय. त्यामध्ये एक महिला आणि दुसरा कल्याणकारी योजनांचे जे लाभार्थी आहेत ते. आणि कदाचित हेच दोन वर्ग निवडणुकीची हवा बदलू शकतात. यातला तिसरा मुद्दा म्हणजे आकड्यांचं टार्गेट. अगदी सुरुवातीपासूनच भाजपने चारशे पारचा नारा देऊन या निवडणुकीला एक वेगळा मार्ग दिला. त्याचा परिणाम असा झाला की भाजप हरेल की जिंकेल हा विषय कमी, पण भाजप चारशे पार करेल की नाही हा मुद्दा जास्त चर्चेत राहिला. म्हणजेच भाजप कुठे ना कुठे बहुमतात येईलच, पण कमी जागेने की जास्त हा विषय निर्माण करण्यात सत्ताधारी यशस्वी झाल्याचं दिसतंय. पण याची दुसरी बाजू ही आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की ही निवडणूक आकड्यांच्या आधारावर सुरू झाली असली तरी त्यानंतर ती भटकली. भाजपने राष्ट्रीय मुद्द्यांवर लक्ष केंद्रीय केले होते, मात्र त्यानंतर संविधान बदलले जाणार हा मुद्दा विरोधकांनी लावून धरला. त्यानुसार काँग्रेसने आपली प्रचार मोहीम राबवली. विशेष म्हणजे हा मुद्दा सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यात ते यशस्वी ठरले. त्याचाच परिणाम म्हणून त्या मुद्द्याला प्रत्युत्तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपला द्यावं लागत असल्याने त्याचा थेट फटका भाजपाला बसू शकतो असं बोललं जातं. यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रादेशिक पक्ष आणि स्थानिक राजकारण. आता राष्ट्रीय स्तरावर कोणाचीही लाट नसली तरी राज्या राज्यांमध्ये छोट्या छोट्या लाटा प्रभावी ठरताना दिसल्या. अर्थात त्याचा प्रभाव कमी जास्त असला तरी भाजपाची घौडदौड रोखण्यासाठी मतदायी ठरू शकतात अशी चर्चा आहे. अर्थातच यामुळे प्रत्येक राज्यात तिथल्या प्रभावी प्रादेशिक पक्षांमुळे अनपेक्षित निकाल लागू शकतो. यामध्ये महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, बिहार आणि विशेष म्हणजे पश्चिम बंगालचे निकाल अत्यंत निर्णायक ठरू शकतात. किंबहुना याच निकालावर भाजप तीनशे क्रॉस करणार की नाही हे ठरणार आहे. महाराष्ट्रात पार पडलेल्या पाचही टप्प्यांचा विचार केला तर भाजप त्यांच्या मित्र पक्षांमुळे अनेक ठिकाणी पिछाडीवर जाताना दिसतोय असं चित्र असल्याचं बोललं जाते. अर्थातच हे सगळे तर्क चार तारखेला स्पष्ट होतील. पण याबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.